हॅलो गाईज, आज आम्ही एक नवीन गेम खेळणार आहे. या बास्केटमध्ये जो पण पहिला बॉल टाकणार तो विनर आणि त्याला पाचशे रुपये गिफ्ट.
हो श्रेया,
<laughs>
तू नाही, हा बॉक्स. हां, ओके. श्रेया ये इकडे.
दादा, हे घे दादा. ओ चॅम्पियन झाला गेला.
ओ शिट.
आदू.
हे इथं.
हां.
आता मी येईन.
हम्म.
दादा नाही दिसत.
अरे यार.
शिट.
ओके, आता कळलं काय होतंय. आता जातील मग पटापट सगळ्यांचे. ए, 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 इथे. हां.
हे घे. उत्सव तेरा बाप्पा बत्ता.
ओ, कुणाचेच जात नाहीत.
घे. माझा.
दे इथे. हां.
ई शिट.
अरे यार. अद्विक, अरे अद्विक.
दे मला.
पुढे पाठी ये, चल.
इथे आहे ना.
हां.
ओ अरे
हा, चल चल.
कुठून?
हां.
इथून.
इथून इथून जवळून मारतो गेला.
ओ आदू विनर, ये.